नमस्कार, मी doctor Suresh, Teacher Education Simplified चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमधून आपण शिक्षणशास्त्राशी संबंधित वीस एम सी क्यू बघणार आहोत. हे बघत असताना आपण त्या प्रश्नातील त्या प्रश्नाचा विचार, त्या प्रश्नाची संकल्पना, त्यामागील शिक्षणशास्त्राचा अर्थ आपण समजून घ्या, जेणेकरून याच आशयाचे प्रश्न शब्द बदलून आले तरीसुद्धा आपल्याला त्याचं योग्य उत्तर देता येईल. सुरू करूया. पहिला प्रश्न, विद्यार्थ्यांमध्ये गंभीर विचार करण्याची क्षमता विकसित करण्यासाठी शिक्षकांनी कोणते उपाय करणे योग्य आहे? पाठ्यपुस्तकावर माहिती देण्यावर भर देणे, विचार प्रश्न विचारणे, चर्चेस प्रोत्साहन देणे, फक्त व्याख्यान देत राहणे आणि सराव प्रश्नांची पुनरावृत्ती करणे. यामध्ये प्रश्न विचारणे आणि चर्चेस प्रोत्साहन देणं हा उच्च प्रकारच्या विचार क्षमता विकसित करण्यासाठी आवश्यक आहे. यामध्ये विद्यार्थी स्वतः विचार करतो आणि तो स्वतः विचार केल्याने त्याच्या ज्या क्षमता आहेत त्या जास्त चांगल्या पद्धतीने विकसित होतात. प्रश्न क्रमांक दोन, जर एखाद्या विद्यार्थ्याला गणिताच्या संकल्पना समजण्यास अडचण येत असेल तर शिक्षकाने काय करावे? त्याला स्वतःहून समजून घेण्यास सांगावे, म्हणजे स्वयं अध्ययन कर असे सांगावे, किंवा वेगवेगळ्या पद्धती वापरून त्यांना समजून देण्यासाठी मदत करावी, किंवा एकच भाग पुन्हा पुन्हा रिपीट करावा, किंवा त्याला सांगणे की दुसऱ्या विषयाकडे दुर्लक्ष दुसऱ्या विषयाकडे लक्ष दे. तर योग्य उत्तर आहे वेगळ्या पद्धतीने समजावून सांगणे, कारण प्रत्येक विद्यार्थ्याचा शिक्ष अध्ययनाचा मार्ग हा वेगळा असतो, लर्निंग स्टाईल वेगळी वेगळी असते, त्यामुळे त्या विद्यार्थ्याला ज्या पद्धतीने समजेल त्या पद्धतीने शिकवणं जास्त योग्य राहील. प्रश्न तिसरा, वर्गात नवीन तंत्रज्ञान वापरून शिकवण्याचे फायदे कोणते? विद्यार्थ्यांचे लक्ष विचलित होते, शिक्षणाची प्रक्रिया रोचक आणि परस्पर संवादी बनते, तंत्रज्ञानावर अवलंबून राहतात आणि शिक्षकाची भूमिका कमी होते. यामध्ये योग्य उत्तर आहे शिक्षणाची प्रक्रिया रोचक आणि परस्पर संवादी होते, कारण विद्यार्थ्यांना तंत्रज्ञान हे प्रचंड मोठ्या प्रमाणात आवडत असतं. शिक्षकाच्या प्रश्न क्रमांक चार, शिक विद्यार्थ्यांच्या चुकांकडे कसे पाहावे? त्यांना शिक्षा देणे, चुका शिकण्याची संधी म्हणून पाहणे, फक्त योग्य उत्तर लक्षात घेणे किंवा चुकांकडे दुर्लक्ष करणे. यामध्ये चुका शिकणे चुका ही एक शिकण्याची संधी आहे असं बघणे आणि त्या चुकांमधून विद्यार्थी जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने कसा पुढे शिकेल यासाठी प्रयत्न करणे. प्रश्न क्रमांक पाच, वर्गातील विविध क्षमतेच्या विद्यार्थ्यांना शिकवताना कोणत्या उपाय योग्य आहे? सर्वांना एकाच पद्धतीने शिकवणे जसं की आजकाल केलं जातं, वैयक्तिक गरजानुसार शिकण्याचे मार्ग शोधणे, फक्त प्रतिभावान विद्यार्थ्यांना लक्ष केंद्रित करणे किंवा फक्त कमकुवत किंवा जे अध्ययनात मागे असतात अशा विद्यार्थ्यांना या प्रक्रियेतून वगळणे. तर यातला बी हा पर्याय योग्य आहे की वैयक्तिक गरजानुसार शिकण्याचे मार्ग शिकवण्याचे मार्ग शोधणे. वर्गात जे विविध विद्यार्थी आहेत त्यांच्या अध्ययन क्षमता वेगवेगळ्या असतात, त्यांच्या अध्ययनशैली वेगवेगळ्या असतात, त्यांचा विचार करून शिक्षकांनी अध्या अध्यापन केले पाहिजे.
प्रश्न क्रमांक सहा, विद्यार्थ्यांमध्ये सर्जनशीलता वाढवण्यासाठी शिक्षकाने कोणता उपाय करावा? पाठ्यपुस्तकाचे अंधानुकरण करण्यास सांगणे, मुक्त विचार चर्चा कल्पनाशक्ती वापरून कार्य देणे, रटाळ प्रश्नांची पुनरावृत्ती करणे, सर्जनशील कार्यांना कमी महत्त्व देणे. यामध्ये मुक्त विचार चर्चा आणि कल्पनाशक्ती वापरू देणे, कारण विद्यार्थी स्वतः विचार करणार आणि स्वतःच्या बुद्धीचा वापर करून विद्यार्थी ज्यावेळेस शिकणार त्यावेळेस त्यात होणारी सर्जनशीलता ही निश्चितपणे वाढ होऊ शकते. आठ, जर एखादा विद्यार्थी वर्गात नेहमी मंद असेल, अभ्यासात मागे असेल तर शिक्षकाने काय करावे? त्याच्याकडे दुर्लक्ष करावे, त्याच्या भावनिक आणि शैक्षणिक गरजा समजून घ्याव्यात, वर्गात त्याची नोंद करून मित्रांसमोर ठपका ठेवणे आणि त्याला शाळेतून काढून टाकण्याचा सल्ला देणे. हे सगळे प्रात्यक्षिक हे अनुभवातून आलेले पर्याय आपण बघू शकता. यातला योग्य पर्याय जो आहे की विद्यार्थ्याच्या त्याच्या भावनिक आणि शैक्षणिक गरजा समजून घेऊन त्याप्रमाणे त्यांना मार्गदर्शन करणे हे शिक्षकांचे कर्तव्य आहे. नऊ, शिक्षकांच्या व्यक्तिमत्वातील सर्वात महत्त्वाचे गुणधर्म कोणते? कठोरता आणि अधिकार, सहानुभूती, संयम आणि प्रेरणा देण्याची क्षमता, विषयाचे ज्ञान आणि विद्यार्थी विद्यार्थ्यांना विद्यार्थी शून्य निर्णय घेणे, म्हणजे विद्यार्थ्यांना विचारात न घेते निर्णय घेणे. तर यातला सहानुभूती, संयम आणि प्रेरणा देण्याची क्षमता हे विद्यार्थ्यांशी संबंध चांगले ठेवण्यासाठी उपयुक्त असते. अकरा, वर्गात शिस्तभंग करणाऱ्या विद्यार्थ्याला कसे हाताळावे? लगेच शिक्षा देणे, त्याच्याशी वैयक्तिकपणे बोलून कारणे समजून घेणे, वर्गातच त्याची निर्भत्सना करणे किंवा त्याला वर्गातून बाहेर काढणे. यातून त्याच्याशी वैयक्तिक बोलून कारणे समजून घेणे हा योग्य पर्याय आहे. ती कारणे समजली तर त्यावर योग्य ते मार्गदर्शन करून त्यावर उपाय शोधता येतील. बारा, इन्क्लुझिव्ह एज्युकेशन, समावेशी शिक्षक म्हणजे शिक्षण म्हणजे काय? फक्त प्रतिभा विद्यार्थी प्रतिभावान विद्यार्थ्यांना शिकवणे, सर्व विद्यार्थ्यांना विशेष गरजांसह असणाऱ्या वेगवेगळ्या विद्यार्थ्यांना समान शिक्षणाची संधी देणे, फक्त सामान्य विद्यार्थ्यांसाठी शिक्षण घेणे आणि विशेष विद्यार्थ्यांना वेगळ्या शाळेत ठेवणे. यातील जो पर्याय आहे तो योग्य उत्तर आहे सर्व विद्यार्थ्यांना विशेष गरजांसह समान शिक्षणाची संधी देणे. समावेशी शिक्षण हे सर्व विद्यार्थ्यांना एकत्रित, इन्क्लुझिव्ह, एकत्रित आणण्याचा का एक विचार आहे. तेरा, शिक्षकाने आपले अध्यापन कसे सुधारता येईल? फक्त जुन्या पद्धतींचा अवलंब करून, नवीन शिक्षण पद्धती, प्रशिक्षण, विद्यार्थ्यांच्या अभिप्रायांचा विचार करून म्हणजे फीडबॅकचा विचार करून, फक्त पाठ्यपुस्तकावर अवलंबून राहून आणि विद्यार्थ्यांशी कोणताही न संवाद साधता. तर यातून पर्याय आहे की नवीन शिक्षण पद्धती, प्रशिक्षण आणि घेणे आणि विद्यार्थ्यांच्या अभिप्रायांचा वापर करून शिक्षकांनी स्वतःचं अध्यापन सुधारलं पाहिजे. विद्यार्थी हे थेट अध्यापन बघत असतात, त्यामुळे त्यांचा अभिप्राय हा सर्वात जास्त महत्त्वाचा असतो आणि त्याप्रमाणे मग आपण प्रशिक्षण घेणं आणि नवीन तंत्रज्ञान शिकणं हे गरजेचं आहे. ज्याप्रमाणे कोणत्याही व्यवसाय क्षेत्रामध्ये नवनवीन जे प्रवाह येत असतात त्याचा अंगीकार केला जातो, तसाच शिक्षणशास्त्रामध्ये, अध्यापनशास्त्रामध्ये सुद्धा तो केला पाहिजे.
चौदा, विद्यार्थ्यांचे मूल्यमापन करताना कोणता मार्ग योग्य आहे? फक्त वार्षिक परीक्षांवर अवलंबून राहणं जसं की आजकाल केलं जातं, सतत मूल्यमापन करणे, कंटिन्युअस इव्हॅल्युएशन, गृहपाठांना गुण देणे किंवा विद्यार्थ्यांच्या तुलनेत इतरांशी गुण लावणे म्हणजे तुलना करणे आणि रँक लावणे. तर यातलं बी पर्याय सतत मूल्यमापन करणं म्हणजे सातत्यपूर्ण मूल्यमापन करणं हा त्यातील योग्य आहे, कारण त्यातून वर्षभरातली प्रगती आपल्याला एका परीक्षेवर ठरवण्याची आवश्यकता लाभत नाही. पंधरा, वर्गातील सक्रिय शिक्षण सुधारण्यासाठी कोणता उपाय करता येईल? व्याख्यान देत राहणे, चर्चा प्रकल्प, सहकार्यात्मक अध्यापनाच्या शैली वापरणे, विद्यार्थ्यांना निष्क्रिय ठेवणे आणि पाठ्यपुस्तकावरील प्रश्नांची उत्तरे लिहिण्यास सांगणे. यातील चर्चा प्रकल्प आणि सहकार्यात्मक ज्या कृती आहेत त्या त्या विद्यार्थ्यांना सक्रिय करतात, म्हणून हा पर्याय या ठिकाणी सर्वोत्तम आहे. विद्यार्थ्यांमध्ये नेतृत्व गुण विकसित करण्यासाठी शिक्षक काय करू शकतात? फक्त विद्यार्थ्यांच्या सूचना शिक्षकांच्या सूचनानुसार चालण्यास सांगणे, गटप्रकल्प, वादविवाद, जबाबदाऱ्या देणे, विद्यार्थ्यांना कोणती जबाबदारी ने न देणे आणि फक्त चांगल्या गुणांवर लक्ष केंद्रित करण्यास सांगणे. यामधील जो पर्याय आहे तो योग्य पर्याय की गट गटप्रकल्प म्हणजे ग्रुप प्रोजेक्ट्स आहेत, वादविवाद आणि इतर जबाबदाऱ्या देणे, त्याच्या माध्यमातून त्यांचा आत्मविश्वास आणि जबाबदारीची जाणीव वाढत असते. सतरा, शिक्षक पालक संपर्क का महत्त्वाचा आहे? शिक्षकांचे अधिकार स्थापित करण्यासाठी, विद्यार्थ्यांच्या प्रगतीबाबत पालकांना अद्ययावत ठेवण्यासाठी, पालकांवर नियंत्रण ठेवण्यासाठी, फक्त अभ्यासक्रमाची माहिती देण्यासाठी. या ठिकाणी योग्य पर्याय विद्यार्थ्यांच्या प्रगतीबाबत पालकांना अद्ययावत ठेवण्यासाठी. यामुळे विद्यार्थी आणि विद्यार्थी आणि शिक्षक यांच्याबरोबरच पालकांचे सुद्धा स्थान या ठिकाणी महत्त्वाचे आहे. अठरा, विद्यार्थ्यांना स्वतःचे ध्येय ठरवण्यास मदत करण्यासाठी शिक्षक काय करू शकतात? पाठ्यपुस्तकाचे ज्ञान देणार, त्यांना मार्गदर्शन देऊन स्वतःच्या क्षमता ओळखण्यास मदत करणे, फक्त परीक्षेच्या गुणांवर भर देणे आणि त्यांच्या निवडीवर हस्तक्षेप करणे. या ठिकाणी योग्य उत्तर आहे त्यांना मार्गदर्शन देऊन स्वतःची क्षमता ओळखण्यास मदत करणे. विद्यार्थ्यांना त्यांच्या क्षमतानुसार ध्येय ठरवण्यास मदत केल्यास ते निश्चितपणे यशस्वी होतात. त्यानंतर एकोणीस, वर्गात तंत्रज्ञान, टॅबलेट आहे, स्मार्ट बोर्ड्स आहेत, योग्यरित्या वापरण्याचा उद्देश काय असावा? मनोरंजन करणे, शिक्षण अधिक प्रभावी आणि आकर्षक बनवणे, शिक्षकाचे काम सोपे होणे आणि विद्यार्थ्यांना तंत्रज्ञानावर अवलंबून ठेवणे. यापैकी योग्य उत्तर आहे शिक्षक शिक्षण अधिक प्रभावी आणि आकर्षक बनवणे. शेवटी अध्ययन हे अंतिम ध्येय असतं आणि विद्यार्थ्यांचं अध्ययन ज्यावेळेस सर्वोत्तम होईल त्यासाठी वापरलेले प्रत्येक कृती ही सर्वोत्तम राहील. यानंतर शेवटचा प्रश्न या व्हिडिओमधला, शिक्षकाने विद्यार्थ्यांमध्ये नैतिक मूल्ये कशी शिकवावीत? फक्त नैतिक शिक्षणाच्या पुस्तकांद्वारे, स्वतःच्या आचरणाद्वारे आणि दैनंदिन जीवनातील उदाहरणाद्वारे, फक्त शाळेच्या नियमांचे पालन करण्यास सांगणे, नैतिकतेकडे दुर्लक्ष करून फक्त अभ्यासावर भर देणे असे सांगणे. यातील योग्य उत्तर आहे स्वतःच्या आचरणाद्वारे आणि दैनंदिन जीवनातील उदाहरणाद्वारे शिक्षकांनी विद्यार्थ्यांना नैतिक मूल्य शिकवली पाहिजेत. ही आणि यासारखी अशी अनेक प्रश्नांचा विचार आपण करा आणि यातून शिक्षण प्रक्रिया समजून घ्या, अध्ययन अध्यापन प्रक्रिया समजून घ्या आणि त्याच्यावर आधारित कोणत्याही प्रकारचे प्रश्न आले तर आपण निश्चितपणे त्याचं योग्य उत्तर देऊ शकू.